पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर बनवलेली तर खूप आवडते, पण बनवायचा खूप कंटाळा येतो. ही साधी आणि सोपी पद्धत नक्की वापरून बघा. पावशेर गव्हाचा भरडा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ एकाच पाण्याने धुवून घ्यायचा. शिजायला टाकलेला आहे मी ग्लासभर पाणी आणि खोबऱ्याचे तुकडे टाकलेले आहेत. कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या, एकदम छान मऊ शिजतं. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं गरम पाणी टाकून एकदम असं हटून घ्यायचं. दहीमध्ये टाकायचं दीड चमचा तूप आणि टाकायचे खोबऱ्याचे तुकडे आणि थोडेसे काजू टाकायचे. खोबऱ्याचे तुकडे आणि काजू परतून झाले की लगेच शिजलेले गहू ह्याच्यामध्ये दोन मिनटं परतून घ्यायचे. पावशेर गव्हासाठी ना इथं मी पावशेरच गूळ वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्ती करू शकता. गूळ छान मिक्स करून घ्यायचा आणि लगेचच टाकायची थोडीशी वेलची पावडर. फक्त गुळात शिजलेली खीर ना थोडीशी काढून घ्यायची आणि वाटीभर यामध्ये दूध टाकून छान असं मिक्स करायचं. दूध टाकताना ना कधी पण गरम दूध टाकायचं. ही खीर ना दोन पद्धतीने खातात, वरनं दूध घेऊन पण खातात आणि डायरेक्ट खिरीमध्ये पण दूध टाकून खातात. तुमच्या अशाच गव्हाची खीर खाणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी शेअर करा.